महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी विविध उपक्रमांची अंमलबजावणी सुरू केली आहे. सन 2024-25मध्ये KTS प्रज्ञाशोध तयारी स्पर्धा परीक्षा आणि राजर्षी शाहू शिष्यवृत्ती योजना असे उपक्रम प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आलेत. यामधील यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज राम गणेश गडकरी हॉल इथं संपन्न झाला. कोल्हापूर महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीनं 2024-25मध्ये राबवण्यात आलेल्या KTS प्रज्ञाशोध तयारी स्पर्धा परीक्षा आणि राजर्षी शाहू शिष्यवृत्ती योजनेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा राम गणेश गडकरी हॉल इथं मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे उपायुक्त कपिल जगताप होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी विद्यार्थी दशेतच ध्येय निश्चित केल्यास यशापर्यंत पोहोचणं सोपं होतं, असं प्रतिपादन केलं. यावेळी प्रशासनाधिकारी RV Kamble, प्रकल्प अधिकारी रसूल पाटील, शैक्षणिक पर्यवेक्षक बाळासो कांबळे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत 212 विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तसंच विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या 155 शिक्षकांचा ट्रॉफी आणि मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी विद्यार्थी, शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.